लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पाचव्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील वीस दिंडोरी आणि एकवीस नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करत निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, मुक्त आणि निर्भय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी निवडणूक संबंधित सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. देशातील लोकशाही बळकट करण्यासाठी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडावी, असे निर्देश राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी आज येथे केले. मध्यवर्ती सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघ निवडणूक विषयक आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीसाठी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी तथा नाशिक लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीपच्या नोडल अधिकारी अशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी तथा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पारधे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्यासह सर्व विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी, नोडल अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सादरीकरणाद्वारे जिल्ह्यातील निवडणूक तयारीची माहिती दिली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि विक्रम देशमाने यांनी पोलीस विभागाने केलेल्या तयारीची माहिती दिली आहे. बैठकीपूर्वी मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केंद्रीय वखार महामंडळ गोदाम अंबड येथे भेट देऊन स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणीसाठी करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती घेतली आहे. यावेळी एकाच ठिकाणी एकापेक्षा जास्त मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी गर्दी टाळण्यासाठी मतदारांसाठी प्रतीक्षा कक्षाची व्यवस्था करण्यात यावी, असं मत एस चोक्कलिंगम यांनी व्यक्त केलं आहे.